ॐ गं गणपतये नमः. ॐ नमः शिवाय. नमो नमः. अहं नयन संजय खानविलकर, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ पुणे इति संस्थया आयोजितायां पञ्चम राज्यस्तरीय श्लोकोच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धायां सहभागी अस्मि. कालभैरवाष्टकस्य श्लोकद्वयं मया पठनार्थं गृहीतम्. पुराणानुसार ब्रह्मदेवाचे गर्भहरण करण्यासाठी भैरवांचा जन्म झाला. भैरवदेव हे शंकराचेच रुद्ररूपी अवतार आहेत. ब्रह्मदेवाचे पाचवे शिर कापून भैरवदेवांनी त्यांचे गर्भहरण केले. गर्भहरण केल्यानंतर भैरवदेव काशीनगरीत आले व तिथे त्यांना लागलेले ब्राह्मण हत्येचे पाप नष्ट झाले. यानंतर भैरवदेव काशीनगरीतच स्थायिक झाले. एकूण चौसष्ट भैरवांचा उल्लेख पुराणांमध्ये सापडतो. त्यापैकी कालभैरव देवाला स्मरून त्यांची स्तुती करण्यासाठी कालभैरव अष्टकम हे स्तोत्र आदी शंकराचार्य यांनी लिहिले. या स्तोत्रामध्ये एकूण आठ श्लोक असल्यामुळे याला अष्टकम म्हटले जाते. त्यापैकी दोन श्लोक आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. पहिला श्लोक: देवराज्य सेव्यमान पावनांघ्रि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अर्थात ज्याचे पवित्र चरणकमल देवांचा राजा इंद्र पूजतो, जो जानवे म्हणून सर्पाचा वापर करतो, ज्याच्या मस्तकावर चंद्र विराजमान आहे, जो सर्वांवर कृपा करतो, नारद इत्यादी ऋषीमुनींचा समूह ज्याला वंदन करतो, दिशा हेच ज्याचे वस्त्र आहे, जो काशीनगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करतो. तंत्रशास्त्रामध्ये भैरवदेवांना प्रमुख स्थान दिले गेले आहे. मूळतः तंत्रशास्त्र हे काश्मीर व पश्चिम बंगाल प्रांतामध्ये प्राम प्राधान्याने वापरले जाते. काश्मीरमध्ये वापरल्या जाणाऱ्या तंत्रशास्त्राला शैवतंत्र म्हटले जाते, कारण तिथे मूळ दैवत हे शंकर असते. तर पश्चिम बंगालमध्ये वापरल्या जाणाऱ्या तंत्रशास्त्राला शक्ततंत्र म्हटले जाते, कारण तिथे मूळ दैवत हे देवी असते. चौसष्ट योगिनींच्या मंदिरामध्ये भैरवांचा उल्लेख सापडतो. भैरवांना चोपन्न वीरांचे स्थानही दिले आहे.
माझा दुसरा श्लोक. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अर्थात आपल्या हाती भाला, परशु, दोरीचा फास, दंड घेतलेल्या, विश्वाच्या निर्मितीचे निमित्त असलेल्या, प्रचंड पराक्रमी, सावळ्या रंगाच्या, अविकारी, सर्व रोगांच्या पलीकडे असणाऱ्या, तांडव नृत्य ज्याला प्रिय आहे, जो काशीनगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करतो. पुराणांमध्ये एकूण नऊ तांडव नृत्याचा उल्लेख आहे. शंकरदेव तांडव नृत्य अनेक कारणांसाठी करतात. त्यापैकी पाच प्रमुख कारणे म्हणजे सृष्टी म्हणजे ब्रह्मांडाची निर्मिती करणे, स्थिती म्हणजे ब्रह्मांड सांभाळणे, संहार म्हणजे ब्रह्मांडाचा विनाश करणे, तिरोधना म्हणजे भ्रम निर्माण करणे व अनुग्रह म्हणजे मुक्ती देणे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ पुणे यांना मनपूर्वक आभार. धन्यवाद.